नाशिक मध्ये देखील खेळाची पाळमुळं रुजावेत ॲथलेटिक्स खेळांचा प्रसार व्हावा या हेतूने महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र मास्टर अॅथलेटिक्स संघटनेमार्फत आणि नाशिक जिल्हा मास्टर ॲथलेटिक्स असोसिएशन यांच्या सहकार्यानं दिनांक एकोणतीस ते एकतीस डिसेंबर या दरम्यान वा महाराष्ट्र राज्यस्तरीय मास्टर ॲथलेटिक्स या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय महाराष्ट्र मास्टर असोसिएशन ऑफ इंडियाची मान्यता प्राप्त आहे तसंच मास्टर ॲथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडियाची मान्यता देखील प्राप्त आहे आणि ऍथलेटिक्स फेडरेशन ऑफ इंडियाची मान्यता आशिया मास्टर आणि वर्ल्ड मास्टर्स मान्यता प्राप्त आहे जे खेळाडू स्पर्धेत भाग घेतील त्यांना नॅशनल आशिया आणि वर्ल्ड मास्टर मध्ये संधी मिळणार आहे सदर स्पर्धेमध्ये ऍथलेटिक्स मध्ये येणाऱ्या सर्व खेळांचे आयोजन करण्यात आले स्पर्धांमध्ये विजयी खेळाडूंना पारितोषिक देऊन गौरव गाव करण्यात येणारे स्पर्धांसाठी राज्यातून अंदाजे सहाशे खेळाडूंनी आपला सहभाग नोंदवलाय एकोणतीस डिसेंबर पासून सुरू होणाऱ्या स्पर्धांचं आयोजन समिती अध्यक्ष वैशाली नितीन गोसावी तसंच दी हॉकी दी संघ महाराष्ट्र राज्य हॉकी मुंबई तसंच अध्यक्ष नाशिक मास्टर ऍथलेटिक्स असोसिएशन नाशिक जिल्हा यांच्या अथक प्रयत्नांतून नाशिक या पवित्र आणि पावन नगरीत संपन्न होणारे या क्रीडा स्पर्धांसाठी अंदाजे सहाशे खेळाडूंनी नोंदणी केली आहे या क्रीडा स्पर्धांच्या अनोख्या परवणीसाठी हास्य जत्रेचे कलाकार गौरव मोरे आणि दत्तात्रय मोरे यांची विशेष उपस्थिती असणारे दरम्यान या स्पर्धेचे उद्घाटन मंत्री अब्दुल सत्तार यांच्या हस्ते होणारे धावपटू कविता राऊत क्रीडा उपसंचालक रवींद्र नाईक रणवीर सिंग आणि नितीन गोसावी यांची उपस्थिती देखील असणार आहे स्पर्धेच्या माध्यमातून होत करू तसंच कष्टाळू खेळाडूंना प्रोत्साहन दिले जाणार आहे नाशिक आणि महाराष्ट्रातून चांगल्या खेळाडूंची निर्मिती करणे हाच उद्देश असल्याचं आयोजकांनी यावेळी सांगितलं सर्वप्रथम नाशिक पुण्यनग पुण्यनगर भूमीमध्ये या आपल्या विभागीय क्रीडा संकुल मीनादा ठाकरे स्टेडियममध्ये मास्टर ॲथलेटिक कॉम्पिटिशन होत आहेत या कॉम्पिटिशन मागचा हेतू आहे की वयाच्या तीस वर्षाच्या पुढील मास्टर ज्या स्पर्धा आहेत या प्रत्येक व्यक्तीने खेळल्या पाहिजे कारण शारीरिक व्यायाम हा होणं गरजे अत्यंत गरजेचं आहे यासाठी आपण या स्पर्धा आयोजित केल्या आहेत आणि सर्वप्रथम म्हणजे मास्टर ॲथलेटिकच्या भरपूर असोसिएशन आहेत पण ही आगळी आणि वेगळी संघटना अशी आहे की आम्ही तीस, तीस, जी, जी, या स्पर्धेमागचा उद्देश आमचा संघटनेचा उद्देश आहे की प्रत्येक घरोघर हा खेळ गेला पाहिजे प्रत्येकाने हा खेळला पाहिजे आणि आमची संघटना ही अधिकृत आहे आणि आम्ही कुठली जास्त फी न आकारता नॉर्मल फीमध्ये तीन दिवस एकोणतीस तीस एकतीस डिसेंबर रोजी सर्व खेळाडूंना राहण्याची खाण्याची सर्व सुविधा केली आहे आणि यामध्ये जवळजवळ आमचे प्रकार बारा ते तेरा प्रकार आहे प्रत्येक खेळाडूला तीन प्रकारमध्ये हा भाग घ्यायचा आहे आणि याच्यामध्ये प्रथम द्वितीय तित्यक्रमांचे आम्ही यांना मेडल आणि सर्टिफिकेट देणार आहेत आणि या खेळाडूंचं आम्ही पुढे स्टेट लेवल तर नॅशनल लेवलला यांचं सिलेक्शन होणार आहे नॅशनल कॉम्पिटिशन दिल्ली येथे होणार आहे आणि ज्या आमच्या सर्व पदाधिकारी आहेत या सर्व स्पर्धांनी सर्व भरपूर मेहनत घेत आहेत आणि तुमचे आम्हाला सहकार्य लाभं असे आम्ही विनंती धन्यवाद मी राजगिरी गोसावी खजिनदार नाशिक ॲथलेटिक्स असोसिएशन नाशिक जिल्हा तर नाशिक जिल्ह्यात या स्पर्धा व्हाव्यात ह्या दृष्टिकोनात आमचं असोसिएशन काम करीत आहे कारण आजपर्यंत नाशिक या स्पर्धेपासून दूर राहिलेला आहे आणि नाशिकला तो न्याय मिळावा त्या दृष्टिकोनात आम्ही ह्या स्पर्धा आयोजित केल्या आहेत आणि ह्या स्पर्धा नाशिकला दरवर्षी होतील ह्या उद्देशाने आमचे प्रयत्न चालू राहतील आणि त्याला यशस्वी करण्याच्या दृष्टीने आमची सर्व टीम तयार राहील तीस तीस आणि एकतीस आहे एकोणतीसला ला नोंदणी आणि स्पर्धेला सुरुवात होईल तीसला मुख्य आणि एकतीसला त्याच्या स्पर्धेचं जे वितरण होईल स्पर्धा उद्घाटन आपल्या स्टेडियमला राज्यभरातनं सहाशे स्पर्धक अपेक्षित आहे आतापर्यंत पाचशेच्या आसपास नोंदणी झाली आहे अजून सहाशेपर्यंत पर्यंत होतील का त्यापेक्षा काही येण्याची शक्यता नाकारते मास्टर्स ऍथलेटिक असोसिएशन हमारे देश के अंदर बहुत सारी एसोसिएशंस आपको तो मिलेंगी बट ओरिजिनल एसोसिएशन ये जो मास्टर्स की है वो महाराष्ट्र मास्टर्स एथलेटिक एसोसिएशन है जिसकी मान्यता हमारे को मास्टर्स एथलीट्स फेडरेशन ऑफ इंडिया से प्राप्त है और जिसके मेंबर नासिक मास्टर्स एथलेटिक एसोसिएशन है जो भी खिलाड़ी इसमें आएंगे पार्टिसिपेट करेंगे उनको ना तो पार्टिसिपेशन पार्टिसिपेशन करने के बाद उनको नेशनल में पार्टिसिपेट करने का योगदान मिलेगा और उनके उसके बाद यहाँ पर ही नहीं उनको एशिया में भी खेलने को मिलेगा और वर्ल्ड में भी खेलने को मिलेगा तो ये जो हमारी संस्था है दिस इज़ दी ओनली संस्था जहाँ पर खिलाड़ियों को आके अपना हुनर दिखा सकते हैं पार्टिसिपेट कर सकते हैं और नेशनल में एशिया में वर्ल्ड में जाके फर्दर अपना पार्टिसिपेशन कर सकते हैं okay. तो ये हमारा एक हाथ बेन के हाथ जोड़ के बेनती है सभी नासिक वासियों से कि आइए पार्टिसिपेट करिए और इस जो ना, नासिक मास्टर्स जो एसोसिएशन अभी बनी है ये पहले स्पर्धा इधर नहीं हो रही थी यह में हो रही थी यह स्पर्धा ऊना में हो रही थी पर हमारे नितिन साहब गोसावी साहब ही वो सो मैगनानी so इन्होंने बोला कि ये जो स्पर्धा है नहीं हम अपने नासिक में करेंगे ओके, okay, ओके okay, ये नासिक में लेके आए हैं इसका हम बहुत बहुत धन्यवाद कर, करते हैं थैंक यू मराठी न्यूज नासिक